आणि काय मग कधी पटकन कधी कापूया? पूर्ण खा, पूर्ण खाऊचं असतं चॉकलेट. धर.
हा चॉकलेट नंतर चॉकलेटच वापरतो.
हा जरा पूर्ण खा.
ए ऋग्वेद जा.
अरे खावता.
थांब थांब, लावचं असतं जरा.
अरे बाबा
बड्डे मला समजाक नको असा तो.
ते खय मधनं चलतो या काय
अबो अबो इथं काय जाऊचा?
हा
या वाढदिवसाची पार्टी चाललेली आहे आता.
गौऱ्या घे.
या बस ना रे, मेलाव नाकाक लाव.
भाईचा बर्थडे,
भाईचा बर्थडे, भाईचा बर्थडे.
भाईचा बर्थडे. थांब रे, थांब थांब.
थांबे बाई बनवून टाका ते का डायरेक्ट. नमस्कार मंडळी, माझं नाव असा महेश बाने आणि मी तुमचं स्वागत करत आहे kokani pattern या यूट्यूब चॅनलवरती. तर आज असा गौऱ्याचो बड्डे. तर आधी केक आणूया, आधी त्याचा केक कापूया, डायरेक्ट जाऊया केक आणूक. चला तर जाऊया केक आणूक.
सो आता आम्ही चाललो केक आणू हायवे आरटीओ. आज गौऱ्याचा वाढदिवस हा म्हणून आता. घे खयचो घे. मी टेक घेते तुका खयचो ते घे. घे खयचो घे घे.
खयचो घेऊया?
चाटते घे. हयतो घे, हिरवो घे काय रे.
पायनॅपलच घेऊया.
त्यात पायनॅपल घे.
चल कसलं पॅक करता बघ.
झाली बघा. दोनशे.
केक घेऊन झालेलो, आता चाललो घरात. गाव गाडी घेता. चला काय रे हे बघा हायवे.
अंडी घेऊ कोय आता ना खायचे. अंडी घेऊया मग कॅमेरा लागती रे का?
आ काय
अंडी लागतली मरे. माझ्या मित्राक मारलेला लय लागला.
अरे केसावर फक्त अशीच वरच्यावर पुढे या.
चल
इकडे घराकडे, घराच्या बाजूकच यशलो. हे बघा बाजूक अंडी घेतलेली हो, देखील टाकलं. ओके का आता जातो पुन्हा घराकडे. सगळी तयारी करूच्या. बेसन घेऊचा आणि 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 काय घेऊचा रे? हा
आता कॉन्सर बिन्सर घेतलेलो आहे.
हा घेतलेलो हा. तर डायरेक्ट आता गौऱ्याची रिॲक्शन बघूया. चला फटकर बर्थडे बॉय
पटकुरा बॉल.
चाकू दिला ना
इकडे यश असा. आता ह्या केक खोलतो.
ए अशी लाव.
काय गाडी असा दे अशीच साईडला घे, साईडला घे, गाडी येतले.
दिला ना मरे, दिला ना. कोण आहे हो आता?
ह्यो गणू इलो.
गणेश काय हा थांबून काय करू?
गण्याक थांबव. तू काय नाही, तू बस. बाकीचा काय हा?
होय केस बी दुखत.
आ गौरो लागता बघा कसलो.
तोंड तोंड बघ खाली होता.
हे बघ गौरो, असो असो घे असो.
शुभम
थांब रे.
गाडी सकट घेऊ काय तुमच्या?
नको. हे बघ, यो कार्तिक. ए चल ए, सुरुवात कर.
यालो मागणा कोणी ढक ढकल
ए इले सगळे.
केक फुकट घालू नको, लावू घेऊ नको अजिबात ते काय.
अजिबात नाही लावतो, अजिबात अजी अजिबात नाही लावतो.
हय बघ.
ए चल ए.
हॅपी बर्थडे.
ए बघ.
फ्लॅश बंद करते आणि बघतोय कसं येतं तर डोळे बिळे.
बरं चांगलं येतं मेले.
ए चल चल चल.
Happy birthday
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear.
अरे इकडे वरती बघ, खाली काय बघ, वरती बघ. हा असं बघ, हा एक खांदो वर एक असं खांदो करू नको.
Happy birthday.
God
ए, तोंडा मिनिट लावू नका.
पुढे का
काय म्हणा
खाऊचा होतो केक.
आणि काय पाठ केलं बरोबर ये रे.
ए चल ए गाण्या भरव दे का. अजिबात नाही. ए गाण्या भरव.
तो भीता बघ.
अरे बा बाजूक राहू आम्ही मोबाईल हातात.
काय नाही करता गौऱ्याला चालते
मग तोंडाक लावलं
माहित ना.
मग मेला केक भूक लागली आहे मला केक ह्या तरी नाही तर केक तरी खाऊया.
केक खाऊचा होतो.
सिक्स्टी फाय
ए चला एक एकान भरवा. इकडे बघ रे.
हो
ता तू कर आता.
अरे खा चल पटपट, व्हिडिओ चालू हा.
ए इकडे ए हय बघ.
ए यश यश भरव. हा, तोंडाक लावतो काय नाही, जरासा लाव.
इकडे आमरे हॅपी बर्थडे. आणि काय मग कधी पटकन कधी कापूया? पूर्ण खा, पूर्ण खाऊचं असतं चॉकलेट धर.
हा चॉकलेट नंतर चॉकलेटच वापरतो तो.
हा जरा पूर्ण खा.
ए ऋग्वेद जा.
अरे खावचा.
थांब थांब, लावचं असतं जरा.
अरे बाबा
बर्थडे मला समजाक नको असा तो.
ते खय मधनं चलतो या काय
अबो अबो इथं काय देवचा
हा
या वाढदिवसाची पार्टी चाललेली आहे आता.
गौऱ्या घे.
या बस ना रे, मेकअप बस झालो, बस झालो ना.
अरे खा मेल्या. थांब थांब थांब, असं नाही. हा अरे असं असं जास्त नाही.
थांबे अजून लावसा उठ.
भाईचा बर्थडे,
जास्त नको, नाकाक लाव जरा. ए ना, हय लाव, हय लाव, नाकाक लाव, नाकाक लाव.
थांब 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 अरे थांब थांब लावला थांब.
भाईचा बर्थडे,
होय गे.
भाईचा बर्थडे, भाईचा बर्थडे.
भाईचा बर्थडे. थांब रे, थांब थांब
खा, अरे खा.
थांबे बाई बनवून टाका ते का डायरेक्ट.
थांब थांब टियो काढ.
नाही नाम काढ नाम काढ.
हा बस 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 बस.
थांब रे.
ए शर्ट लाव.
ए इकडे माझं धर, माझं काढ.
बर्थडे
बर्थडे
हा चल.
बर्थडे गिफ्ट देतो का?
फोटो फोटो मी नाही काढत, व्हिडिओज करतोय.
एक कुत्र्याला पिल्लू बर्थडे गिफ्ट देता.
ते आमचं काढ.
हा इकडे बघ रे.
ए हे बघ.
व्हाईट लिपस्टिक लाव, व्हाईट.
नरकासूर सजवला आता जरा लाकडं घ्या आणि
हा.
थांबा, दाखवतोय मी आता.
तो कशा म्हणता?
काय नाही.
आता काय नाही, आता झाला माझा.
झाला ए झाला दरे थांब.
झाला, चला.
मी बरवतो इकडे.
म्हणजे काय तर काय रील बिल काय तर
हीच चालू आहे का? तू भियालो हा ते काय करू नको.
आकर.
हा चल चल, बरोबर बरोबर.
हा माहिती आहे.
हा.
ए लावलं नाही. ए पडलो पडलो.
काय काय काय
हे काय रे झाला?
काय या?
अरे काय रे झाला या? अरे हय बघ हय बघ ए.
नाही नाही.
ए सुपरस्टार हय बघ.
माझा.
हय बघ. अरे केक पाडशी केक पाडशी.
ए, आता बरोबर ए, बरोबर आता कुठं मस्त येतो तुला, मोठं मोठं.
हय बघ हय बघ हय बघ.
ए यश.
हा.
थांब.
अय, धर बघ.
हय बघ हय बघ हय बघ. ए गौऱ्या हय बघ रे ए गौऱ्या हय बघ रे.
फोटो काढता मेला.
समोर बघ.
हे नको मारू नको, थापटाव नको.
अरे नाही बाबा, थापटे.
ए डोक्यात केक घाल.
काय जाऊ.
शी अंडा लावला नी.
नदीक जाऊ झाला ते का घरात पण जेवची ना.
या बघ या बघा या बघा अंडन पिल्लू घातलं ना बघा.
शी, अंडा. अंडा या का? हो, दे मला ते आठ रुपये एक अंडा आम्हाला.
मेलं, मेलं. ए केक पडत केक पडत.
जातला बरे असं काय करतो?
शी अंघोळ घातल्या नाही चल तिकडे.
परत वाढदिवस सांगू तो नाही
सरळ धर ना.
सरळ धरलंय मी.
झालं बरोबर झालं.
झाला. इकडे अजून केक हा.
मी काय बोल झाला.
सोडा बॉटल द्या.
अरे मरो मी खातोय चल. ह्यो केक.
ए दाख. मस्त.
बोल झाला.
इकडे केक बघ. झालं का?
हे हय बघ हय बघ.
मारते ते माहिती आता तुमच्याकडे अंघोळ घरात पाठव.
अरे काय चल रे रे काय.
संडास.
हे बघा गौरव दोन दोन अंडी.
अंडी म्हणजे काहीतरी दुसरा मारला चालला आता अंडी मारला.
वाढदिवसाच्या आणि माका रंगवल्यानी.
इकडे बघ.
डोळ्यात गेला.
हे दुसरं.
आता कसं वाटतंय?
वाटतंय, गार गार वाटतंय. चल ए धुया चल.
ए रात्री झोपताना वास येतो आता.
बर्थडे झालाय, कसं वाटतंय?
गार गार.
गार गार. ए रे, कसं वाटतंय?
थंड वाटतं.
थंड गार गार वाटतंय. यसल्या काय ए काय रे?
काय काय?
तुझ्या लाव गं रे.
अंडी.
गौऱ्या मला गोरो गोरो दिसतो रे, कसं तो मला समजत नाही.
गौरव तर पुढच्या बर्थडे खबर रवाचच नाही जातो लोक पळान.
पण गौऱ्या मला गोरो कसं दिसतो तू एवढं? तुझं गो ग- आपके गोरे होने का राज क्या है वो बताओ हमको जरा.
अंडी लगा रे अंडी.
ओट्स. आता तुका विचारले आणि को आता तू उद्या शाळेत जाशील, उद्या शाळा ना, उद्या शाळेत गेलं कोणी विचारले अरे गोरो दिसत रे, गोरो कसं झालं, मग सांगायचा अरे
ओट ओट लावा ओट.
आणि डेटॉल आणि डेटॉल.
नाही रे, मग डेटॉल डेटॉल.
युट्यूब वर व्हिडिओ हा रेसिपी असा ती जाऊन बघू सांग.
हो, युट्यूबवर रेसिपी आहे, व्हिडिओ हा तो बघा म्हणता. मस्तपैकी अंडा कोलसून घातलेला, कॉर्नफ्लॉवर आणि आणि ओट्स पण सांगते खयच्या कंपनी होते, बिकीसच्या कंपनीचे ओट्स होते. हो स्किन
होय, लाव इथे अजून लाव अजून लाव का स्मूथ झाली हे पिंटे पिंटे शॅम्पू लाव.
बघ हे.
पिंटा शॅम्पूला स्किन स्मूथ झाली म्हणता.
थांब, थांब, मी काय बघूया वास येता काय बघूया. तरी पण वास येता.
शी गौऱ्या काय ते?
गौऱ्या काय आहे मेले.
अरे तू पिंट्या शॅम्पू लाव बघ जातलो.
थांब थांब थांब.
तो परत धुता.
<laughs> चोळता बघ उचलो.
बस झालं गौऱ्या.
ए, धरते का पळत मागे.
थांब थांब इकडे बघ, खालती बघ.
ए होय बघ आम्ही होय असा वे किती घुसमडा.
ऋग्वेद माय तू काव, ऋग्वेद माय तू काव दिसत तरी मी तुका सांगलेलं आहे मला आता वाईट लाव म्हणून तू.
मला शर्ट टाकावं लावणार दे.
आपल्या तर फेस वॉश आहे आपले, ऍड करा तू.
अजून दे.
अजून दे का अजून.
माझी व्हिडिओ आवडली असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करू विसरू नको. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा.